हॅलो, हाय, नमस्कार सर्वांना. तर सर्व कसे आहेत? बरे आहेत ना? आम्ही पण बरे आहे. आणि आज सकाळचे वाजलेले आहेत, सव्वा आठ वाजलेले आहेत आणि आज निवांत आहे. खुशीचे पप्पा पण आता जस्ट गेले कामावरती आणि खुशी आज घरीच आहे, कारण की रात्री तिला ते बरं न वाटत नव्हतं, अचानक उलट्या व्हायला लागले. त्याच्यामुळे तिला म्हटलं की आज नको जाऊ तू शाळेत. मग ते आज गेले नाही, म्हटलं आज आराम कर. मग मला पण निवांत आहे, माझी पण मस्त वगैरे आंघोळ वगैरे झालेले आहे, चहा वगैरे झाला आहे आणि मी पण बसले निवांत. म्हटलं तुमच्याशी जरा काही गोष्टी शेअर करायच्या आहेत, तर त्याच्यामुळे मी हा ब्लॉग बनवते. तर आम्ही ऑस्ट्रेलियावरून सत्तावीस मार्चला निघालो होतो. सत्तावीस मार्चनंतर मग आम्ही एकोणतीस तारखेला रात्री पोचलो होतो. रात्री पोचल्यानंतर मग आम्ही तीस तारखेला रात्री गावाला जायला निघालो, कारण की आमच्या घरात पालखी येत असते आणि पालखी एकतीस तारखेला आली होती. मग आम्ही सकाळी एकतीस तारखेला सकाळी पोचलो होतो तिथं. पोचल्यानंतर आम्ही पालखीचं दर्शन वगैरे घेतलं. दर्शन घेतल्यानंतर आम्ही रिटर्न एकतीस तारखेलाच रिटर्न आम्ही संध्याकाळी परत पुण्याला यायला निघालो. पुण्याला आल्यानंतर एक तारखेला आम्ही थांबलो. एक तारखेला थांबल्यानंतर परत मग दोन तारखेला माझ्या माहेरी जायला निघालो आम्ही दुपारी. दुपारी निघाल्यानंतर आम्ही नाशिकला एक दिवस माझ्या बहिणीकडे थांबलो. दोन तारखेला माझ्या बहिणीकडे थांबलो रात्री आणि तीन तारखेला परत आम्ही माझ्या माहेरी जायला निघालो. तीन तारखेला गेल्यानंतर पोचलो आम्ही रात्री दोन वाजले होते आम्हाला रात्री पोचायला. तर त्याच्यामुळं मी पण ते तिथले पण माझे खूप छान असे स्वागत केले, ते सुद्धा मी व्हिडिओ रेकॉर्ड केला नाही, कारण की खूप रात्र झाली होती, त्याच्यामुळं मग आम्हाला करताच आलं नाही. आणि आर्यनला पण बरं वाटत नव्हतं, खुशीला पण बरं वाटत नव्हतं. खूप एवढं ट्रॅव्हलिंग करून करून खूप दमलो होतो आम्ही, खूप थकले होते, त्याच्यामुळं शक्य होत नव्हतं आमच्याकडनं की व्हिडिओ शूट करावं असं. तर तिथं मी I think दहा बारा दिवस थांबले असेल. दहा बारा थांबल्यानंतर दहा बारा दिवस थांबल्यानंतर परत पुण्याला यायला निघाले. पुण्याला आल्यानंतर प परत आमचे खूप धावपळीचे दिवस होते, धावपळीचे दिवस होते. त्याच्यामुळं मग क्लासेस लावले फोर व्हीलरचे. फोर व्हीलर शिकणं खूप गरजेचं होतं. आणि मग क्लास लावल्यानंतर बस लायसन काढले. लायसन काढल्यानंतर मग आम्ही फ्लॅट वगैरे बघायला गेलो. फ्लॅट न्यू फ्लॅट बुक केला. बुक केल्यानंतर मग सगळे आमचे शॉपिंग वगैरे चालू झाले. शॉपिंग इकडं काय काय वस्तू ज्या आणायच्या होत्या त्या शॉपिंग चालू झाली. शॉपिंग केले आणि नंतर मग आम्ही इकडं इकडं सत्तावीस हां सत्तावीस एप्रिलला आम्ही इथं इकडं ऑस्ट्रेलियामध्ये यायला निघालो आणि सत्तावीस एप्रिलला आम्ही इकडं आमचा शेवटचा दिवस होता इंडियाचा. सत्तावीस तारखेला निघालो आणि मग ह्या व्हिडिओमधून हेच सांगायचं आहे की जे मी इंडियामध्ये जे व्हिडिओ शूट केले होते ते मी इकडं आल्यानंतरच मला एडिट करण्यासाठी टाईम मिळाला, कारण की किती धावपळ होते आमची सगळ्या गोष्टीत, म्हणजे खूप म्हणजे खूप धावपळ होती. त्याच्यामुळे मला शक्य नव्हतं की तिथं एडिट करणं आणि अपलोड करणं, त्याच्यामुळं सॉरी. आणि मला बोलण्याचा प्रॉब्लेम आहे कॅमेराजवळ, तर पटकन मला असं बोलता येत नाही, मी स्लोलीच बोलते, त्याच्यासाठी मला माफ करा. आणि आठवत नाही काय बोलायचं ते. तर अशी होती माझी स्टोरी ही. हे हे तुम्हाला सांगायचं होतं, कारण की एवढी धावपळ एवढी धावपळ बापरे. आम्ही जे ठरवलं होतं ते सुद्धा आमच्याकडनं केलं गेलं नाही. पण एवढंच की आम्हाला जे आमचं एक जा एक गुंठा जागासुद्धा घेतली आम्ही, ते सांगायला मी तुम्हाला विसरले. चाकणमध्ये घेतली एक गुंठा जागा पण घेतली आणि एक फ्लॅट पण बुक केला आम्ही, तिकडं पुण्यातच घेतलं, पण पुण्यातच घेतली आहे आणि ती बुक पण झालं आहे. तर आम्हाला आता दोन हजार दोन हजार सत्तावीस सव्वीसला असं ते आमच्या हातात भेटणार आहे फ्लॅट आणि आत्ताच काम जस्ट चालू झालेलं आहे फ्लॅटचं. तर अशी होती माझी स्टोरी ही जर्नी. आणि पुढचं ब्लॉग तुम्हाला बघायला मिळणारच आहे, आमचे ट्रॅव्हलिंग येताना कशी झाली ती, तो ब्लॉग मी नंतर शेअर करणार आहे तुमच्याबरोबर. तर हे मला तुमच्याशी सांगायचं होतं. आणि या चॅनलवरती जे कोणी नवीन असेल, ज्यांनी कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे माझी व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही माझे व्हिडिओज बघू शकाल. आणि मी आशा करते की तुम्हाला ब्लॉग नक्कीच आवडला असेल. भेटूया आपण अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.